हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तुमचा आजचा दिवस छान, आनंदाचा, सुखाचा, उत्साहाने भरलेला असा जाऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजचा न्यू vlog लगेच सुरू करते. तर चला, आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेआठ. आमचं जेवण वगैरे सगळं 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 जे काय असतं ते झालेलं आहे. आता झोपायचं आहे.
हम्म.
खूप लेट आज व्हिडिओ सुरू केला कारण ऑलरेडी एक शूट करून अपलोड केलेला आहे. एकाच दिवशी दोन शूट असल्यानंतर मग असं होतं, कारण कधी कधी म्हणजे शूट घ्यायला पण जमत नाही. आता एक गोष्ट, फॅन चालू आहे त्यामुळे थोडासा नॉईस येईल तुम्हाला, कारण आता सगळी झोपायची तयारी सुरू आहे, त्यामुळे आता फॅन आता चालूच आहे आणि फॅनचा आवाज मग येतोच. तर कसे आहात सगळे? मजेत, मस्त असालच, तर असेच राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की पहा. तर फॅन चालू आहे, फॅनमुळे काही आवाज येणार नाही. चालेल, अरुणी आज काम केलंय, झोपायची तयारी चालली सगळ्यांची. आरू चाललाय हाल अंथरूण करायचं.
नाही माझा फोन गेला, पडला. लांब.
चला, आज मी छान अशा दोन होम रेमेडीज केलेल्या आहेत. एक मिनिट, मी टॉर्च लावते. तर हे जे आहे ते टोनर तयार केलेलं आहे बघा. थोडंसं ना आरूकडून याच्यामध्ये ऑइल पडलं, काही हरकत नाही, ऑइल पण टाकतात. तर ॲक्च्युली आता हे बनवून तयार आहे, तर हे मला गाळून छान असं घ्यायचं आहे आणि बॉटलमध्ये भरायचं आहे. तर मग आत्ता माझ्याकडे बॉटल अवेलेबल नाही आहे जशी मला पाहिजे तशी. सो हे मी असंच आता रात्रभर सोक करायला ठेवून देते. छान ह्याच्यातला अर्क अजून जे काय असेल तो उतरेल आणि हे थंड पण होईल तोपर्यंत. आणि हे स्प्रे आपण करायचं असतं स्कॅल्पवरती, ॲज अ टोनर म्हणूनच आपण वापरू शकतो. हे जे काही म्हणजे हेअर ग्रोथसाठी छान असतं. मी पण आता बघितलं, जेव्हा मला इफेक्ट होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच. आणि ऑइलसुद्धा बनवलं आहे, हेअर ऑइल. तर हे बघा, हे बनवलेलं आहे हेअर ऑइल. एवढं बनलं होतं हे, आता यूज करून एवढं झालं आहे, कारण मी इथे सुद्धा लावलं आणि आरुनी म्हणजे सगळ्यांनीच लावलं आहे आज आम्ही.
आणि थोडीशी बॉटल माझ्याकडे नव्हती, आता मी बघू. आता हे यूज केल्यानंतर नेक्स्ट टाईम ज्यावेळेस मी यूज करेल ना, म्हणजे बनवेल तेल, त्यावेळेस मी बॉटल ह्याला प्रॉपर आणेल. आता मी फक्त म्हटलं की बघूया कसं असतं. तर हा ॲक्च्युली रांगोळीचा जो कोन असतो तो आहे. ते बॉटलमध्ये म्हणजे ह्यानी व्यवस्थित इथे नाही का लावता येईल त्यासाठी. कलर वगैरे तुम्ही बघू शकता की ते डार्क कसा झालेला आहे, जसं ते आदिवासी ऑइल असतं ना सेम तसा कलर आलेला आहे. आणि बघू आपण बेनिफिट पण काय ह्याचे, जे बेनिफिट काय होतील ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. हेअरफॉल आणि हेअर ग्रोथसाठी बनवले मी, बघू आता. तर छान वाटतं असं घरच्या घरी आपण स्वतः बनवलेली एखादी गोष्ट वापरायची म्हटलं ना छान वाटतं. तर मी पण हे बनवले, बघू आता ह्याचा काय मला प फायदा होईल त्यावरती मी तुमच्यासोबत मग ह्याची रेमेडी पण नक्की शेअर करेल. चला, रात्रीचं सगळं रुटीन आवरलं, शेवटी मी फायनली चेंज पण केलं. बाकी सगळ्यांचं झोपलेत म्हटले, त्यांची तयारी तर झालीच, झोपलेतच म्हणजे. आणि आता मला आणखीन एक गोष्ट मी नव्याने ॲड केली ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करायची. ते कार्टून आमचं आहे सोबत. शिफ्ट लाईट गेली आणि ॲक्च्युली नेमकी व्हिडिओ ऑन केला, सुरू झालं सुरू आणि लाईट गेली. सो लाईट गेल्यामुळं मध्येच हे केला. तर आता सगळे झोपलेत आणि मी जी काही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची ती म्हणजे की अनिश पडशीला एक मिनिट हा आहे इथंच. ह्याचं बघा माझ्यासोबत मध्ये मध्ये सुरूच असतं काही ना काही. तर जी गोष्ट मी दोन म्हणजे एक दोन दिवसापासूनच ॲड केली आहे. तर ॲक्च्युली गेल्या आठवड्यामध्ये मला ना पित्ताचा खूप त्रास झाला, acidity वगैरे नाही का असं खूप त्रास झाला. त्यामुळे म्हणजे चार दोन चार दिवस तर खूपच हे गेले. त्याच्यानंतर मी काही गोष्टी चेक केल्या काय करू शकतो आपण, म्हणजे मेडिसिन घेण्यापेक्षा नाही का. तसं मेडिसिन मला घ्यावेच लागले. मी ओमी वगैरे ती गोळी जी असते ती घेतली आणि थोडंसं बरं वाटलं. आणि एक गोष्ट मी ॲड केली आत्ता नेहमीच्या रुटीनमध्ये ती अशी म्हणजे की जेवणानंतर थोडा थोडा ओवा खायचा. तर ओवा आणि म्हणजे फक्त ओवा तर खाता येत नाही, खूप तिखट असतो, त्यामुळे त्याच्यासोबत एक थोडासा खोबऱ्याचा तुकडा आणि ओवा, जसं की लेडीज आपण नाही का डिलिव्हरीनंतर खातो काही दिवस, तर ते खरं त्यावाच नाही पण आपण कंटिन्यू केलं पाहिजे, कारण खरंच म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी म्हणजे अन्नपचनासाठी खूप फायदा होतो. शक्यतो संध्याकाळचं जेवण हे लवकर करायचं, आमचं आता लवकरच असतं तसंही. तर ओवा आणि खोबरं हे थोडंसं आपण जेवणानंतर खाणी खाल्लं जेवण झाल्यानंतर तर जेवण व्यवस्थित डायजेस्ट होण्यासाठी मदत होते, कोणत्याही प्रकारे acidity वगैरे नाही. आणि पित्त आणि ॲसिडिटीवरती आणखीन एक बेस्ट उपाय तो म्हणजे की हा, तर हे बघा, तर हे रात्रीचं एक ग्लास पाण्यामध्ये एक एक चमचा असतो ना आपला पोह्यांचा, तर तेवढा चमचा बडीसोप भिजत घालायची. रात्रभर हे पाणी असंच ठेवायचं झाकून आणि सकाळी उठल्यानंतर हे गाळून म्हणजे बडीसोप गाळून जे पाणी असतं तर पाण्याचा कलर चेंज होतो, मी वाटल्यास जमलं तर मी तुम्हाला सकाळचा व्हिडिओ शेअर करेल, त्याच्या ह्याच्यामध्ये ॲड करेल. थोडंसं ना असं गोल्डन, हां गोल्डनसारखा कलर होतो ह्याचा पाण्याचा, तसं होतं. आणि पहिल्यांदा समज पिताना थोडंसं कसं तरी लागतं टेस्ट, पण एकदा सवयला झाली ना की बेटर वाटेल. तर हे पाणी बडीसोपचं जर आपण सकाळ सकाळी पिलं, कारण बऱ्याच जणांना कोमट पाणी किंवा लिंबू पाणी अशा काही गोष्टी पिण्याची सवय असते सकाळचं, तर त्याचंच जर समय समज तुम्ही नुसतं पाणी पिण्यापेक्षा बडीसोपचं जर पाणी प्यायलात तर acidity, जळजळ आणि पित्त बऱ्यापैकी कमी होण्यासाठी मदत होते. आणि खूप बेस्ट उपाय आहे हा आणि नॅचरल आहे, नैसर्गिक. आणि मी हे जे म्हणजे असे उपाय आहेत ना बरेचसे बघते स्वागत तोडकर यांच्या व्हिडिओजमधून, तर त्यांचा त्यांच्या ह्याच्यात मी ही एक काय म्हणू शकतो टीप पाहिली होती की acidity वगैरे झाल्यानंतर त्याच्यासाठी काय आपण उपाय करू शकतो. तर सकाळी सकाळी असं एक चमचा जी रात्री बडीसोप भिजत घातलेलं ते पाणी असतं, ते सकाळी जर बडीसोपचं पाणी पिलं तर बऱ्यापैकी बेटर. आणि मला दोन दिवसात खूप चेंजेस वाटत आहेत, त्यामुळे म्हटलं की तुमच्यासोबत पण शेअर करावे. तर ही गोष्ट आता आम्ही ट्राय ॲड केली आहे. आणि ह्यांनासुद्धा पित्ताचा त्रास वगैरे होतो, acidity, जळजळ, तर मग दोघांसाठी दोन ग्लास आम्ही भिजत घालतो. आणि एवढं आता कसं सुरुवात आहे तर एकदम एवढं पिणं होत नाही, थोडं थोडं मग मुलं पण पितात. आणि ह्याच्यामध्ये काही नाही, कोणीही पिऊ शकतं. लहान मुलांनी जरी थोडंसं एक एवढं एवढं जरी पिलं तरी काही हरकत नाही, त्यांनासुद्धा चांगलेच बेनिफिट होतात. तर हे काय आमचं घरात असंच आहे की कोणी काय केलं तरी मुलंसुद्धा त्यात इन्व्हॉल्व असतात. तर हे अनिश तर पितो थोडं थोडं, आहे ना, हे पाणी पितो ना तू, आवडतं तुला? तर ह्या दोन गोष्टी मी ॲड केल्या. पित्त, acidity याच्यावरती बेस्ट उपाय आहे आणि मला फरक पडला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केला. आणि दुसरी गोष्ट, अनिशला आज शाळेमधून जनताची गोळी दिली. म्हणजे बरेच दिवस झालं ना ह्याचा पोटाचा खूप खूप असा त्रास होतो त्याला, पोट दुखतंय पोट दुखतंय. तर म्हणजे दवाखान्यात पण दाखवलं, मेडिसिन वगैरे पण आहेत. तर डॉक्टरांनी तर हेच सांगितलं की जे ऑब्व्हियसली सगळ्या वेळेस सांगतात ते की बाहेरचं खाणं वगैरे द्यायचं नाही. आणि ह्यांचं बऱ्यापैकी म्हणजे टोटल कमीच झालं, नव्वद टक्के तरी बाहेरचं चिप्स, कुरकुरे वगैरे असलं काही जे काही पॅकिंगचं खाणं असतं ते दोघांचंही कमीच आहे. पण तरीसुद्धा कधी कधी पोटदुखी, तर आरूचं थोडं मला वाटते सत्तर टक्के पोटदुखीचं प्रमाण जे आहे ते कमी आलं, कारण तिलासुद्धा असं जास्त असं बाहेरचं खाणं हे होत नाही. मग मी म्हटलं ह्याचा पण तोच प्रॉब्लेम असेल, त्यामुळे त्याचं ते तर कमीच झालं आणि मेडिसिन तर सुरूच आहे. मग काल ते अंगणवाडीमध्ये जे शाळेत जातो मग तिथं मी मॅडमला सांगितलं, कारण ह्याला ना तीन आता वर्ष पूर्ण झाले पण त्याला जनताची गोळी देण्यातच आली नव्हती, कारण भेटलीच नाही म्हणजे अंगणवाडीतून वगैरे. म्हणजे माझं पण जास्त कारण कोरोना वगैरे होता तो पिरियड, त्याच्यामुळे जाणं जाणं झालं नाही. आता शाळेत जायला लागल्यापासून मग माझ्या लक्षात आलं की आरूला दोन तीन वेळा तर दिली होती, कारण ती सहा महिन्यातून एकदा द्यायची असते, वर्षातून दोन वेळी. आणि मुलांना ती गोळी दिलेली चांगलं असतं पोटाच्या बऱ्याचशा तक्रारी, कारण लहान मुलं मातीमध्ये वगैरे खेळतात, कुठेही खेळतात आणि तेच हात तोंडात घालतात, त्यामुळे त्यांना संसर्ग होतो आणि मग पोटात दुखणं वगैरे अशा त्रास होतात. तर त्यासाठी सहा महिन्यातून एकदा अर्धी किंवा एक, जसं म्हणजे तुमच्या इथे असेल तशी ती गोळी दिली जाते. आता ह्यांना अर्धी अर्धी गोळी द्यायला सांगितलं, तर आज ह्याला दिली, त्याला बऱ्यापैकी फरक आहे. कारण कालच त्याला मी पोटदुखीवरचं औषध पण पाजलं होतं, तर कालपासून कमी. कशी खाल्ली गोळी तू?
आता
कशी होती?
चांगली.
चांगली होती. आता दुखतंय का पोट?
हात लावून बघ ना.
दुखतंय? नाही दुखत ना? तर तुमच्याही घरात जर लहान मुलं असतील तर मला वाटते दोन वर्षानंतर, दोन हां दोन दोन का तीन हां सॉरी तीन वर्षानंतर दिली जाते ती गोळी. म्हणजे जेव्हा मुलं असे बाहेर वगैरे त्यांचा वावर वाढतो आणि खेळणं वगैरे नाही का, सगळं टोटली बाहेरचं वरचं खाणं टोटली घेतलं जातं मुलांकडनं, म्हणजे ग्रहण केलं जातं आणि त्यांचा बाहेर वावर वाढतो. कारण दोन अडीच तीन वर्षापर्यंत तर काय आपण मुलं बाहेर जास्त सोडत नाही, कारण प्रश्नच येत नाही, ती घरातच लहान असतात, एक्स वाय झेड सगळ्याच गोष्टी. तीन वर्षानंतर पाच वर्षापर्यंत ह्या दोन वर्षात जंताची गोळी दिली जाते. तर ती अर्धी अर्धी द्यायची असते, म्हणजे सहा महिन्यातून एकदा अशी, आणि ती मुलांच्या health साठी चांगली असते. आणि तुमच्याही घरात लहान मुलं असतील तर या गोष्टीची नक्की काळजी घ्या. पोटदुखीचा त्रास असेल तर बाहेरचं वरचं खाणं सगळं टोटली बंद, आणि बरेचदा जंताचा प्रॉब्लेम झाल्यामुळे पोटदुखी होते. सो तो होऊ नये म्हणून ती गोळी दिली जाते. तर नक्की तुम्ही पण बघा, ट्राय करून तुमच्या डॉक्टरांशी बोलून बघा, किंवा मग एक औषध पण लिक्विड टाईपमध्ये औषध पण देतात काही ठिकाणी, कारण आपण प्रायव्हेट डॉक्टरांकडे गेलो ना तर मला वाटते औषध पण देतात तिथे. आणि अंगणवाडी वगैरे आपली सरकारी आरोग्य केंद्रांमध्ये अशी गोळी भेटते. तर आरूला पण मी दिली होती आधी, माझा एक्सपिरियन्स होता, त्यामुळे मग मी ह्याला पण म्हणजे मी विचारूनच घेतली. मी सांगितलं त्यांना की अशी अशी गोळी त्याला अजूनपर्यंत दिली नाही, म्हणजे तीन पूर्ण होऊन गेले होतात मे बी, आता चौथं त्याला होईल पूर्ण दोन चार महिन्यामध्ये. त्यामुळे कारण तीन वर्ष लागल्यापासून म्हणजे त्याची एक आर सहा महिन्यातली एक तरी व्हायला पाहिजे होती, कारण त्याचा जे पोटदुखीचा त्रास तो अलीकडेच वाढला होता. म्हणजे तीन वर्षानंतर हा प्रमाण होता, कारण त्याच्या आधी जे होता ना त्रास, तर तुम काही ना काही गोष्टींनी आपण कव्हरअप करतो, पण तीन वर्षानंतर जास्त करून मुलं बाहेर वावरतात, बाहेरचं खाणं आणि इतर गोष्टी सगळ्याच इन्व्हॉल्व्ह होतात त्यांच्या रुटीनमध्ये, त्यामुळे ही जंताची गोळी दिली पाहिजे असं माझं मत आहे. आणखीन तुमचं कसं काय आहे असेल ते तुम्ही तुमच्या तुमच्या डॉक्टरांशी किंवा आरोग्य केंद्रात कन्सल्ट करून मगच द्या, पण दिली जाते. तर जसं की मी विसरले होते तसं बऱ्यापैकी कोणाला जर आठवणीत नसेल तर म्हटलं की हे सुद्धा सांगावं. तर चला, असा आजचा एकदम थोडाफार बऱ्याच गोष्टींच्या माहितींचा हो vlog होता. तर आता आम्ही पण झोपायला जातो. आता हे मी जी बडीसोप सोप करायला ठेवली, आता हे मी आता किचनवरती ठेवून देते झाकून, त्याच्यावरती झाकण ठेवून. आणि भेटू लवकरच उद्याच्या नवीन vlogमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. बोलतो Shri Swami Samarth. Good night.
Good night.
भेटू लवकरच.
भेटू लवकरच.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
<laughs>